करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, उद्याचा दिवस आपल्या आयुष्यात आहे की नाही हे सांगू शकत नाही, कारण कोणत्याही फुलाला परमेश्वराचरणी उद्या आपण जाणार आहोत की नाही हे सुद्धा कळत नाही. का भाग दिलेला आहे? कारण फुलांचं आयुष्य कसं असतं की प्रत्येक फूल हे परमेश्वराचरणी जातच असं नाही आहे. आपण बाजारामध्ये अनेक प्रकारची फुलं पाहतो आणि बाजारामध्ये फुलं सर्वच आपण घेत नाही. एखादा सण असेल किंवा आपल्याला हार विकत घ्यायचा आहे तर आपण बघा प्रत्यक्षपणे हार घेतो आणि फुलंसुद्धा घेतो. परंतु काही वेळेला बघा आपण घेत असताना हार घेतो आणि काही फूल देत असताना बघा फूल काही रस्त्यामध्ये पडतं, आपली हातातून पिशवी फाटते. मग आपण बघा प्रत्यक्षात ते फूल उचलत नाही आहे, मग ते फूल पायाखाली तुडवलं जातं, बरोबर की नाही? रस्त्यातून चालता येता माणसं प्रत्यक्षपणे पायदळी तुडवत असतात. काही फुलं, काही हार बघा प्रत्यक्षपणे परमेश्वराचरणी पोहोचत असतात. काही फुलं स्मशानापाशी, काही फुलं मंदिरामध्ये. म्हणजेच सांगायचा मुद्दा, उद्याच्या दिवसामध्ये आपल्या आयुष्यात काय होईल हे आज आपल्याला सुद्धा माहिती पडणार नाही. समर्थ म्हणाले, भूतकाळ आपला निघून गेलाय ना, नक्कीच. भविष्यात काय होणार आहे हे अजून आपल्याला माहीत नाही आहे. कारण का, आपला जन्म झालेला आहे, जन्माची तारीख माहीत आहे ना, बरोबर. पुढचा भाग तर सोडा, मृत्यूची तारीख आपल्याला माहिती आहे का अजून? म्हणजेच उद्या आपल्या बाबतीत, उद्या आपल्या आयुष्यात काय होणार आहे हे सुद्धा माहिती नाही आहे. उद्याचा दिवस आपल्या आयुष्यात आहे की नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नाही आहे. मग आता जगायचं कसं? का भाग द्यावा लागला? कारण कलियुग आहे, पुन्हा पुन्हा भाग द्यावा लागला. या कलियुगामध्ये जसं मातीच्या घराला मातीनं सारवावं लागतं ना, तसंच माणसांच्या आयुष्यामध्ये माणुसकीला सजवावं लागतं. पूर्वीच्या काळी आपल्याला घरं पाहायला मिळायची, शेणाने सारवायची, मातीने सारवायची. तेव्हा बघा प्रत्यक्षात लादी नव्हत्या, बरोबर की नाही? टाईल्स पण नव्हत्या घराला, कौलाची घरं होती, मातीची घरं होती. पण त्या घरामध्ये खूप आनंद असायचा, बरोबर की नाही? त्या घराला कधी लॉक नसायचा, कुलूप नसायचं, कारण दरवाजाच नसायचा. का भाग द्यावा लागला. परंतु आता आयुष्य असं झालंय की घराला बघा प्रत्यक्षात कॅमेरा लावावा लागतो, दोन दोन दरवाजे लावावे लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या घरामध्ये कटकट. मग अशा या आयुष्यामध्ये जगायचं कसं? त्याचाच भाग समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. कारण माणुसकी आता संपलेली आहे. असत्य कितीही जरी दमदार असलं ना तरी त्याला शेवटी पराभव स्वीकारावाच लागत असतो. आपल्या आयुष्यात आपण किती वेळा खोटं बोललेलो आहोत. एकदा बोललेलं खोटेपणा, एकदा बोललेलं असत्य हे आपण लपवण्यापेक्षा जे सत्य आहे ते समोरासमोर सांगणं, समोरासमोर मांडणं खूप महत्त्वाचं. एकदा आपण खोटं बोललो ना, बघा ते किती जरी आपण लपून ठेवलं ना तरी शेवटी ते उघडकीस येणार आणि शेवटी पराभव स्वीकारावाच लागणार. कारण सत्याचा नेहमी विजय होतो. वेळ लागेल परंतु सत्यमेव जयते. भाग दिलेला आहे उद्याचा दिवस आपल्या आयुष्यात कसा असेल. जर जर हा शब्द वापरला, आपला देह हा परमेश्वराचरणी असेल, परमेश्वराचं स्मरण त्याच्या हृदयामध्ये, त्याच्या मुखामध्ये जर असेल तर नक्कीच त्याच्या उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा खूप भलं मोठं सामर्थ्य आहे.
कारण का, भविष्य कोणीही पाहिलेलं नाही आहे, परंतु जो आपण वर्तमानकाळ जगत आहोत ना, तो जर तुमचा उत्तमाचा असेल तर समर्थ म्हणाले भविष्याची चिंता करू नकोस, चिंता वाहतोय विश्वाची. आज जर आपण पाहायला गेलो, जिथे तुम्हाला कायम तुम्ही बरोबर असल्याचं सिद्ध करावं लागतं, तिथे आनंदापेक्षा रडावं जास्त लागत असतं. आयुष्यात अशा गोष्टी काही घडून गेलेल्या असतात, तिथे आनंदसुद्धा होतो आणि दुःखसुद्धा होतं, हसावं लागतं आणि सुद्धा तिथे रडावंसुद्धा लागतं. कोणीतरी आपल्यावर सहज भरोसा ठेवला की मग जबाबदारी आपली असते. आता विचार करा, आपल्या घराच्या आजूबाजूला शेजारी असतातच ना. आता ते कुठेतरी बाहेर जाणार आहेत, त्यांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे की आम्ही 3-4 दिवस बाहेर जाणार आहोत, तर आमच्या घराची जी चावी आहे ती तुमच्याजवळ ठेवा. ही जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे आणि त्यांनी आपल्यावर भरोसा ठेवलेला आहे. आता विचार करा, जर त्यांनी जबाबदारीने ही चावी बघा प्रत्यक्षात आपल्याजवळ दिली असेल, त्यांचा भरोसा असेल, तर आपण त्यांचा विश्वास का मोडायचा? बरोबर की नाही? कारण का? कारण मनुष्य देह सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही वेदनांची जाणीव स्वतः सोसल्याशिवाय घेत नाही. मनुष्य देहाला जेव्हा ठेच लागते ना, तेव्हाच त्याला त्याच्या वेदना कळा जाणवत असतात. म्हणजेच अनुभवासीय प्रत्यक्षात कोणीतरी सांगून आपल्याला त्या वेदना कळणार नाही. तसंच एकमेकांची चूक विसरून एकमेकांना साथ देणं यालाच तर विश्वास म्हणतात ना. आपल्या आयुष्यामध्ये आपण पाहतो की खरंच सर्वांनी आपल्यामध्ये साथ सोडलेली आहे. आपल्या पत्नीने सोडलेली आहे, आपल्या आईवडिलांनी साथ सोडलेली आहे, आपल्या मुलाबाळांनी साथ सोडलेली आहे, भावानी सोडलेली आहे, बहिणीने सोडलेली आहे. परंतु आपण जर उत्तमाचं कार्य करत असू ना, तर त्या कार्याला सर्वांनी साथ जरी सोडली असली ना, तरी परमेश्वर मात्र साथ सोडत नाही.
कारण प्रत्यक्षात आपण जे कार्य करत आहोत ते चांगलंच आणि उत्तम प्रकारे कार्य करत आहोत. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. परंतु मनपूर्वक ते काम करणं गरजेचं आहे. फक्त मन समुद्र एवढंच असून चालत नाही, कारण खडकावर आदळून शांत परतणाऱ्या अबोल लाटांसारखी वेदना सहन करण्याची सहनशक्ती ही असावी लागते. समुद्रातलं पाणी बघा, जेव्हा आपण फिरायला जायचो तेव्हा आपल्याला लाटा पाहायला मिळायच्या ना, त्या लाटेने आपण मागे पुढे जायचो, बरोबर की नाही? आणि त्याच लाटा ज्यावेळी खडकांवर आदळतात बघा, त्यावेळी खडक हा शांतपणे बघा धक्के सहन करत असतो, वेदना सहन करत असतो. तसंच आपलं आयुष्य आहे. आयुष्यामध्ये असे धक्के सहन करण्याची ताकद असणं गरजेचं आहे, कारण नको वाटणाऱ्या परिस्थितीमध्येही आपण सामील व्हायला बघा प्रत्यक्षात धाडस असणं गरजेचं आहे. जर आपण धाडस केलं नाही, जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीमध्ये जर आपण धाडसाने उभं राहिलो नाही तर पुन्हा तो दिवस आपल्याला पाहायला मिळणारच नाही ना. आपल्या आयुष्यात आपला वेळ बघा निघून चाललेला आहे, कोणासाठी थांबलेला नाही आहे. आपल्याला जे कार्य करायचं आहे ते उत्तम रीतीने करायचं आहे. मग त्याचप्रमाणे आग लावणाऱ्यांना काय माहिती, हवेची दिशा बदलली तर राख त्यांची पण होऊ शकते, बरोबर की नाही? आपण एखाद्या वेळी बघा एखादा जंगल भाग असेल, डोंगर भाग असेल, तिथे आपण पाळापाचोला कागद घेऊन बघा एखादी आग पेटवत असतो ना, माचीसची काडी घेऊन. परंतु जसजशी हवा येते ना तसतशी बघा हळूहळू त्याचा पसारा होतो आणि वणवा लागतो. आपल्याला वाटतसुद्धा नाही आहे, कळतसुद्धा नाही की कसं झालं. विचार करा. मग आपल्या आयुष्यातच असं का घडतं? आपल्या बाबतीत जर चांगलं जर घडलं ना तर जसा वारा येतो तशी माहिती एकमेकांपर्यंत पोहोचत नाही आहे. परंतु ज्या वेळेला आपल्या बाबतीत वाईट घडतं किंवा आपल्या हातून बघा वाईट घडतं त्यावेळी ती वाऱ्यासारखी बातमी पसरली जाते.
म्हणून आपली तब्येत, आपले शरीर ठणठणीत ठेवण्याचा एकच उपाय, दुसऱ्यांचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात नक्कीच असली पाहिजे. कारण आपण काय विचार करतो, माझ्या आयुष्यात माझंच भलं व्हावं, दुसऱ्यांच्या आयुष्यात नाही भलं झालं तरी काही उपयोग, काही फरक पडत नाही. परंतु दुसऱ्यांचं जेव्हा भलं होतं ना, ही पाहण्याची ताकद जेव्हा आपल्यामध्ये असते ना, तेव्हा तीच खरी व्यक्ती असते. हा एकमेव उपाय आहे. आता जर आपण पाहायला गेलो ना, नकळतपणे आपल्या हातून चुका होत असतात, परंतु मान्य करण्याचं धाडस आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. मग समर्थ म्हणाले, उद्याचा दिवस आपल्या आयुष्यात आहे की नाही हे आपल्याला जरी माहीत नसलं, उद्याचं भविष्यात काय होणार आहे हे आजमावण्यापेक्षा, हे पाहण्यापेक्षा आपला जो भूतकाळ होऊन गेलेला आहे त्याचा विचार करून आपला वर्तमान काळ जो आपण आजचा दिवस जो पाहत आहोत त्या दिवसाची वेळ अजिबात बघा चुकवता कामा नये. ज्या ज्या वेळेला उत्तमाचं कार्य आहे ना, ते उत्तमाचं कार्य आपल्याला नक्कीच करायचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आधी केले मग सांगितले, त्याचप्रमाणे कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. म्हणून भविष्याची चिंता करत बसू नकोस, तर वर्तमान काळ तुझा उत्तमाचा आहे. तर वर्तमान काळ जर तुझा उत्तमाचा असेल ना, तर मनास होई विश्रांती आणि समाधान. जय जय रघुवीर समर्थ.